या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव 2023-24 दहावीच्या निरोप समारंभ कार्यक्रमाच्या प्रसंगी शिवव्याख्याते संपत गारगोटे यांनी 16वं वर्ष धोक्याचं नाही तर मोक्याचं आहे असं सांगून मुलांना जागृत केलंय. दहावीचं वर्ष खऱ्या अर्थानं जीवनाला कलाटणी देणारं महत्त्वाचं वर्ष आहे. आपल्याकडे फक्त 10 दिवस बाकी आहेत. या 10 दिवसांमध्ये इतका अभ्यास करा, इतका अभ्यास करा, आपल्या आईवडिलांचं, आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं नाव यशाच्या शिखरावर नेऊन पोचवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये तुम्ही जन्म घेतलेला आहे. महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. म्हणून मुलांनो भरपूर अभ्यास करा. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम हे वापरू नका. मोबाईलचा जास्त वापर करू नका. अभ्यासाकडे जास्त लक्ष द्या. अशा पद्धतीनं सुप्रसिद्ध शिवव्याख्याते संपत गारगोटे यांनी सर्व मुलांप्रती सुंदर व्याख्यान करून मुलांना जागृत करण्याचा प्रयत्न केलाय. या प्रसंगी रंगदास स्वामी शिक्षण मंडळाचे संचालक महादेव बाळसराफ, मुख्याध्यापक अनिल साळुंके, पांडुरंग गवारी, अरुणा आल्हाट यांनी देखील मुलांना शब्दसुमनांनी शुभेच्छा दिल्यात. या प्रसंगी मुख्याध्यापक अनिल साळुंके, मनोज नढे, मनीषा नढे, भाऊसाहेब मरकड, पांडुरंग गवारी, अरुणा आल्हाट, जयवंत कडाळे, कृष्णा शेलार, राजेंद्र कुलवडे, सुरेखा कानवडे, नरेश तिटकारे, प्रमोद आरेकर तसेच शिपाई सदाकाळ दिघे आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं सांगितलं गेलं की 16 वयस धोक्याचं. माझ्या भावांनो, तुम्ही दहावीला असणारी मुलं आहात, 16 वर्षाची आहे. 16 वरील धोक्याचं नाही तर 16 वरील आयुष्यातलं सगळ्यात मोक्याचं वर्ष आहे. तुम्हाला जे जे काही मिळवायचं आहे, जे जे काही साध्य करायचं आहे आणि जे जे काही मिळवायचं असेल त्याची सुरुवात जर तुम्ही करायची असेल तर हा आणि आताच्या दिवसापासून करायला हवी. उद्याचा दिवस हा तुमचा असणार आहे. फक्त त्यासाठी मेहनत घ्यावी लागेल, कष्ट करावे लागेल, मनामध्ये जिद्द ठेवावी लागेल, आत्मविश्वास निर्माण करावा लागेल. आणि हे सर्व करत असताना वडिलांचा सन्मान, गुरूंचा सन्मान आणि ज्या शाळेतून आपण मोठे झालो त्या शाळेच्या बाबत आपल्यामध्ये मनामध्ये आत्मीयता असायला हवी. ही जर आत्मीयता आमच्यामध्ये आज जर आली असेल तर तुमच्यासारखा भाग्यवान दुसरा कुणीच नाही. म्हणून त्या दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा समारंभाच्या निमित्तानं उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना एक मनापासून शुभेच्छा देतो. आपण यशस्वी होणार आहात, आपण यशस्वी 100% होणार आहात. मॅडमनी मगाशी सांगितलेलं आहे की तुम्ही 100% यशस्वी होणार आहे. सर तुम्ही सांगितलेलं आहे, तर कुठे तुम्ही सांगितलंय की दहावीचा निकाल 100% लागणार आहे. दहावीचा निकाल 100% लागणार आहे, कारण माझं व्याख्यान आयोजित केलं आहे.
100% निकाल लागणार आहे. तुम्ही म्हणाल कसं लागणार आहे, अभ्यास केला नाही तर कसं लागणार आहे? ज्या दिवशी तुमच्या मनात विचार येईल की आपण नापास होऊ, ज्या दिवशी तुमच्या मनात विचार येईल की आपण पास होऊ, ज्या दिवशी तुमच्या मनात पहिला विचार येतो नापास होण्याचा, 100% तुम्ही नापास होता. तुमच्या मनात जर विचार आला पास होण्याचा तर तुम्ही 100% पास होता. आज तुम्ही तुमच्या मनात विचार येतोय, तुम्ही 100% पास होणार आहे. आणि नुसते पास होणार नाही तर चांगल्या मार्काला पास होणार आहे. होणार ना? कारण तुम्ही कोणाचे लेकरं आहात? तुम्ही लेकरं आहात छत्रपती शिवाजी राजांचे. शिवाजीराजांनी वयाच्या 14-15 वर्षी, शिवाजीराजांनी वयाच्या 14-15 वर्षी शपथ घेतली. कुठे गेले होते? जोरदार टाळ्या वाजवा तिच्यासाठी. कुठे गेले होते? शेवटचा कुठे गेले होते? रायरेश्वराच्या मंदिरात गेले होते. आणि रायरेश्वराला सांगितलं, ए रायरेश्वरा, मला बहुजन समाजाचा पक्ष करायचा, बहुजनाचं स्वराज्य निर्माण करायचं, मला राजा व्हायचंय, मला छत्रपती व्हायचंय, मला रयतेचं स्वराज्य निर्माण करायचंय. माझा शिवाजी राजा 14-15 वर्षी त्या रायरेश्वराच्या मंदिरात जातोय. रक्ताचा अभिषेक घातला शिवाजीराजांनी, आपल्या सर्वांना माहिती आहे. मग शिवाजीराजावरती अनेक संशोधकांनी अफजल खान चालवला होता, शाहिस्ते खान चालवला होता, मिर्झा राजा जयसिंग चालवला होता. अरे आगल्या गेले आणि मृत्यू सुद्धा समोर असताना सुद्धा माझ्या राजानं कधी कधी राज्याभिषेक केला? 6 जून 1674 ला रायगडावरती बत्तीस कोणाचं सिंहासन निर्माण झालं. आणि 14-15 वर्षी स्वतः पाहिलेला माझ्या राजानं वयाचे 29 वर्ष खर्च घातले आणि 29 वर्ष खर्च घालून या देशामध्ये स्वराज्य निर्माण केलं. राजा होता छत्रपती शिवाजी राजा. आणि ते राज्य होतं हे रयतेचं, आणि ते राज्य होतं या महाराष्ट्राचं. आणि तुम्ही शिवाजी राजांची लेकरं आहात. दहावीला बसणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, आपण कोणाचं लेकरू आहोत तर शिवाजी राजांचं लेकरू आहोत. आणि म्हणून 10 दिवस जरी आपल्याकडे असतील, आता किती दिवस? 10 दिवस जरी असतील तरी 10 दिवसामध्ये असा अभ्यास केला, असा अभ्यास केले की तुमच्या फक्त जुन्नर तालुक्यातच नाही, फक्त या पुणे जिल्ह्यातलं नाही तर सबंध महाराष्ट्रात तुमची शाळा सर्व विद्यार्थी चांगल्या मार्काने पास होतील आणि शेवटचा जो विद्यार्थी आहे तो सुद्धा 60-70 मार्काने पास होईल. अशी प्रत्येकाच्या मनामध्ये जर खिंडार बांधली तर 100% यश मिळणार आहे. 100% यश मिळणार आहे.
आज या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष साळुंके सर, शिवव्याख्याते गारगोटे सर, वंजारी सर, सर्व शिक्षकवृंद आणि बंधू आणि भगिनींनो, आपण पाचवीला या ठिकाणी आश्रमाचे पदार्पण केल्यानंतर आतापर्यंत आपण दहावीपर्यंत चांगल्या प्रकारे वर्तन करून शाळेचं नाव उज्ज्वल केलेलं आहे आणि आज तुम्ही या शाळेला निरोप देऊन या ठिकाणी जात आहात. परंतु त्यानंतर समजा आता 10 दिवस उरले. 10 दिवसामध्ये आपण चांगल्या प्रकारे जे जे सरांनी शिकवलं त्याचा अवलोकन करायचं आणि शिरोली या ठिकाणी आपलं केंद्र आहे, या केंद्रामध्ये जाऊन आपण आपल्या शाळेचं आणि संस्थेचं नाव कुठेही कमी होणार नाही असं वर्तन करायचं नाही, त्यासाठी भानगड करायचं नाही, आपले सर्व आपल्याला मिळतील ही अपेक्षा करायची नाही. 10 दिवस आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी अवलोकन करून आपल्या शाळेचं नाव चांगल्या प्रकारे निकाल लागेल अशी चांगली परीक्षा द्यायची. आणि आपण तुम्हाला माहितीच आहे की आपण एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवत असतो की दहावीमध्ये जे पहिला विद्यार्थी येईल त्याच्या हस्ते आपण या ठिकाणी 15 ऑगस्टला झेंडावंदन करत असतो. म्हणून आपण आपल्या हाताने झेंडावंदन कसं होईल ही प्रत्येक मुलांनी अपेक्षा बाळगावी. तुम्हाला मी संस्थेच्या वतीनं आणि हॉस्टेलच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि पंचक्रोशीच्या वतीनं, सावरवाडी सरपंच असतील, चेअरमन असतील, या सर्व संस्थांच्या वतीनं पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ऊर्जेवर त्यांनी तुमच्यामध्ये निर्माण केलेली आहे आणि ही ऊर्जा तुमच्यामध्ये टिकून राहिली, अशी ऊर्जा जर तुमच्यावर टिकून राहिली तर तुमच्यामध्ये परीक्षेला जाताना एक वेगळा आत्मविश्वास निर्माण होऊ शकतो. आज दहावीचे विद्यार्थी हे जे आहेत त्यांची शालेय जीवनातील म्हणजे पहिली ते दहावीपर्यंत तुम्ही या शाळेत आला, दहावीपर्यंत तुम्हाला नववीतून दहावी जाणार, आठवीतून नववी जाणार हे माहीत होतं, परंतु दहावीतून आता तुम्ही कोणत्या वर्गात जाणार आहे? आर्टला, सायन्सला, कॉमर्सला, तुमच्या समोर 10 मार्ग आहेत. आज तुम्ही सगळे दहावीपर्यंत एकत्र असणारे विद्यार्थी आहात, परंतु हे सगळे विद्यार्थी उद्यापासून वेगवेगळ्या मार्गाने जाणार आहात आणि त्यामुळे जे विद्यार्थी निरोप समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना मी पहिल्यांदा धन्यवाद देतो, कारण जे विद्यार्थी उपस्थित नाही ते या कार्यक्रमाला महत्त्व आहे. तर परीक्षेला सामोरं जाताना तुम्ही तुमच्यामध्ये एक वेगळा आत्मविश्वास निर्माण व्हावा म्हणून मी गारगोटे सर यांना विनंती केलेली होती आणि गारगोटे सर हे माझे सहकारी आहेत. आज गारगोटे सर हे माझ्या मुलांना शिकवायला होते आणि त्यांनी माझ्या मुलांच्यावरती जे संस्कार केले त्यामुळे आज माझी मुलं गारगोटे सर माझे मित्र आहेत, परंतु ते माझ्यापेक्षाही माझ्या मुलांचे जास्त मित्र आहेत, कारण ते मुलांना मित्र मानत होते. ते जेव्हा शाळेत शिकवले होते दुसरीला, माझ्याबरोबर ते काम करत होते, परंतु त्यांनी जी ऊर्जा निर्माण केली मुलांच्यामध्ये, मुलांच्यावर त्यांनी जे संस्कार निर्माण केले, तर आजही गारगोटे सरांच्या बरोबर माझ्या मुलांची एक बॉन्डिंग आहे. नेहमी ते विद्यार्थी त्यांच्याशी संपर्क साधतात. तर आज तुम्ही दहावीच्या परीक्षेला सामोरे जात आहे, तर आतापर्यंत तुमचा अभ्यास झालेला आहे. परीक्षेला सामोरं जाताना आत्मविश्वासपूर्वक सामोरे जा. परीक्षेचा पेपर काळजीपूर्वक लिहा, निकालाची काळजी करू नका. गारगोटे सरांसारखं व्याख्यान झाले आहे इथं आणि त्यामुळं निकालाची काळजी करायची काही गरज नाही. आपल्या वर्षी 100% निकाल लागणार आहे आणि तालुक्यात आपल्या शाळेचा नंबर पहिला येणार आहे. आता गेल्या वर्षी दुसरा नंबर होता, यावर्षी आपला पहिला नंबर येणार आहे. आणि आपल्या गावच्या लोकांनी वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं देखील प्रोत्साहनापूर्वक तुम्हाला ठेवलेली आहे. तर तुम्हाला दाखला तर एकच संधी आहे की शाळेचं नाव म्हणजे तुमचं रेकॉर्ड परत कोणीही मोडणार नाही, असं रेकॉर्ड करून जाण्याची संधी आज तुमच्या समोर आहे. तर ती संधी तुम्ही गमावू नये अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि 100% निकाल तर लागेल, परंतु मी गावकऱ्यांना आणि सगळ्यांना आश्वासन दिले की 90%च्या पुढे आपल्या शाळेतले 7 विद्यार्थी येतील. माझ्या सर्वेप्रमाणे 5 विद्यार्थी तर 90%च्या पुढे येणारच आहेत, परंतु अजून 2% 2 विद्यार्थ्यांचा सर्वे माझ्यासमोर आला तर जवळजवळ 7 विद्यार्थी येणार आहेत आणि 95%च्या पुढे जर एखादा विद्यार्थी आला तर त्याला 5,000 रुपयाचं बक्षीस मिळणार आहे. त्यामुळं गावच्या लोकांनी तुमच्यावरती एक वेगळं तुम्हाला एक प्रोत्साहन दिलेलं आहे, तर ते तुम्ही पूर्ण करावं आणि या तुम्हाला तुमच्या बॅचला रेकॉर्ड करण्याची एक संधी निर्माण झालेली आहे, ती जाता जाता तुम्ही एक संधी चुकवू नये. तुम्ही जर तुमचं रेकॉर्ड निर्माण केलं तर त्या ठिकाणी तुमचं रेकॉर्ड कोणीही मोडणार नाही आणि यासाठी तुम्हाला कष्टाला पर्याय नाही, अपयशाला थारा नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.